बुधवारी सोळा तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिक येथे निर्धार शिबिर होणार असून त्या अनुषंगाने दिंडोरी तालुका शिवसेनेची बैठक दिंडोरी येथील शासकीय विश्रामगृहात शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी बोलताना दत्ता गायकवाड यांनी सांगितलं की बुधवारी होणाऱ्या निर्धार शिबिराचे उद्घाटन युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते होणार असून यावेळी शिवसेना नेते संजय राऊत, सुभाष देसाई, खासदार अरविंद सावंत आदीसह मान्यवर मार्गदर्शन करणार आहे. तर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भाषणाने शिबिराचा समारोप होणार आहे. या निर्धार शिबिरास शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांना उपस्थित राहावे असे आवाहन दत्ता गायकवाड यांनी केले. याप्रसंगी शिवसेना, युवासेना, महिला आघाडीच्या पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
सोळा तारखेला नाशिक जिल्ह्यामधील पंधरा विधानसभा मतदारसंघाचं शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. त्यानिमित्त आज दिंडोरीमध्ये दिंडोरी विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये त्या शिबिरामध्ये जे काही फॉर्म आहे ते फॉर्म त्यांना या ठिकाणी आम्ही दिलेले, ते फॉर्म भरून त्यांनी त्या शिबिराला यायचं आहे. ते शिबिर अतिशय महत्त्वाचं शिबिर आहे. त्या शिबिरामध्ये आदरणीय आदित्य ठाकरे ही त्या शिबिराचं उद्घाटन करणार आहे आणि त्याचा समारोप त्या ठिकाणी उद्धवसाहेब ठाकरे करणार आहे. आणि म्हणून अतिशय महत्त्वाच्या या शिबिराला नाशिक जिल्ह्यातील पंधरा विधानसभेच्या मतदारसंघातले पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी यांनी उपस्थित राहावं याच्यासाठी आव्हान करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.